नमस्कार, public city news मध्ये आपले स्वागत. बातमी आहे वाशी शहरामधून. माननीय डॉक्टर किरण जाधव, राज्य सेवा हक्क आयुक्त, छत्रपती संभाजीनगर यांच्या अध्यक्षतेखाली सेवा हमी कायदा तालुका स्तर खाते प्रमुख व ग्रामपंचायत अधिकारी यांची अर्धवार्षिक आढावा बैठक संपन्न. दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी. ठिकाण तहसील कार्यालय सभागृह, वाशी. वाशीचे तहसीलदार प्रकाश मेत्रे, उपविभागीय अधिकारी कळंब संजय पाटील व बर्वे साहेब, तालुका कृषी अधिकारी वाशी, ओमकार गायकवाड, गट विकास अधिकारी वाशी, संतोष नलवडे, गट विकास अधिकारी धाराशिव, मोहन राऊत, गट विकास अधिकारी परांडा, उदय सिंह चौरे, विस्तार अधिकारी धाराशिव व तालुक्यातील सर्व विभाग प्रमुख व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. public city news प्रतिनिधी नितीन सुकाळ यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
आज आपलं स्वागत आहे. वाशी या शहरात राज्याचे राज्य आयुक्त सर आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीचं काय माहिती दिली ते जाणून घेऊया. सर, काय म्हणणं आहे तुमचं? आज जे वाशी शहरात तुम्ही आलेले आहेत, जे कामगार योजनेची माहिती दिलेली आहे त्याच्याबद्दल काय?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता अशी त्यांनी योजना केलेली आहे की प्रत्येक ग्रामपंचायतीमध्येच ग्रामीणांना ग्रामपंचायतीमध्येच सर्व विभागांचा अर्ज करायची तजवीज असली पाहिजे. त्यांना कोणत्याही कामासाठी गावाच्या बाहेर जायला लागू नये. मग ते तहसील कार्यालय असेल किंवा जिल्हा कार्यालय असेल किंवा जिल्हा परिषदेमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. त्यांना जी कोणत्या योजनेची कामं करायची आहे, माती तपासणी असेल किंवा आरोग्य योजनेची असेल, तर ह्या सगळ्या सेवांचा अर्ज करण्याची ऑनलाईन जी केंद्र आहेत ही आता प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये तसंच नगरपंचायतीमध्ये चालू करण्याचा निर्णय शासनाने घेऊन त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आणि मला आज आनंद झाला, वाशीचे जे आमचे तहसीलदार साहेब आहेत, जे ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर आहे, जे कृषी अधिकारी साहेब आहे, शिक्षण अधिकारी साहेब आहेत, सगळ्या महिला विकास अधिकारी होते इथं, I C D एसचे प्रोजेक्ट डायरेक्टर, तर सगळ्या विभागांना आम्ही समजावलेलं आहे की ऑफलाईन कोणतंही काम करायचं नाही, प्रत्येक सेवा ही ऑनलाईन मिळाली पाहिजे आणि नागरिकांना घरबसल्या सेवा मिळाली पाहिजे. त्यांच्या गावामधूनच त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये जाऊन अर्ज केल्यामुळे त्यांना कोणत्याही ऑफिसचा दरवाजा खटखटायची गरज नाही, फाईल इकडून तिकडं करायची गरज नाही. सगळ्या अधिकाऱ्यांनीसुद्धा याबद्दलची संवेदनशीलता आज माझ्यासमोर व्यक्त केलेली आहे आणि मला आश्वासन दिलेलं आहे की या ब्लॉकमधल्या सगळ्या ज्या सेवा आहेत.